Durga's Kitchen सर्वांचं स्वागत आहे. अगदी झटपट, साधी, सोपी आणि सिंपल पद्धतीची आज आपण वांग्याची भाजी बनवणार आहेत. चला तर चालू करूया. प्रथम या ठिकाणी ना अर्धा कप मी खोबऱ्याचा खीस घेतला आहे, त्याला हलकंसं गोल्डन ब्राऊन करून घेतलेला आहे. या ठिकाणी मोठा अर्धा चिरलेला कांदा घेतलेला आहे, फाईनली चॉप केलेला आहे. तीन मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घेणार आहेत आपण. या ठिकाणी चतकोर चमचा हळद याच्यामध्ये घालूत आपण. एक मोठा चमचा मीठ जाईल आणि एक ते सव्वा चमचा ना याच्यामध्ये काळं तिखट जाईल. या काळ्या तिखटासोबतच थोडंसं आपण ना गरम मसालाही याच्यामध्ये घालणार आहेत आणि सात ते आठ लसणाच्या कळ्या छानशा असं ठेसून घेऊन याच्यामध्ये घालणार आहेत. आता हे बॅटर ना आपण मिक्स करून घेऊ. हे खूप कोरडं आहे, याच्यासाठी याच्यामध्ये दोन ते तीन चमचे आपण पाणी घालून ना हे ओलं बॅटर करून घेऊ. या ठिकाणी मी अर्धा पाव वांगी घेतलेली आहेत, म्हणजे पाव किलोचे अर्धे. त्याला असे उभे काप करून ना चार काप करून घेतलेले आहेत. या अर्धा पाव वांग्यामध्ये ना पाच वांगी बसलेली आहेत. हे कमीत कमी दोन ते तीन माणसाचं इनफ एवढी अशी भाजी होते. अगदी झटपट ही भाजी होणारी आहे. वेळ न लावता दहा मिनिटाच्या आत ही भाजी तयार होऊ शकते. गडबडीच्या टायमात खूप सोपी आणि कमी साहित्यापासून हे बनणारी भाजी आहे. हे पहा, वांग्याला असं आपण सगळं मटेरियल प्रेस करून या वांग्यामध्ये भरून घेणार आहेत. या पद्धतीनंच आपण हे पाची वांगी आपण भरून घेतलेली आहेत. आता यासोबतच ना दोन मोठे टमॅटो घेतलेले आहेत मी चॉप करून, तेही याच्यामध्ये जातील. एक कढई घेतली, त्याच्यामध्ये एक चमचाभर आपण तेल टाकलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे मोहरी जाईल आणि त्यासोबतच तीन ते चार ना हिरव्या मिरच्या टाकणार आहे, त्याच्यामुळे एक छानसा फ्लेवर याच्यामध्ये येईल. एक कढीपत्त्याची दांडी टाकणार आहेत आपण याच्यामध्ये. त्यासोबतच जातील हे आपली वांगी जातील. त्या वांगीला ना तेलामध्ये आपण दोन मिनटं असंच याच्यावर फ्राय करून घेणार आहेत. याच्यामध्ये लगेचच आपण पाणी नाहीत घालणार. आपल्याला ना या वांग्याचा कलर तसाच ठेवायचा आहे. या वांग्यावर शाईन येते जर तेलामध्ये आपण असेच वांगे जर परतवून जर घेतले ना. आता यासोबतच आपण याच्यामध्ये हे टमॅटो पण घालू, त्यालाही छान कलर येईल. म्हणजे ना एकदम शाईन शाईन येते अशी भाजीला जर तेलात तुम्ही परतवून घेतली ना. आता या ठिकाणी हे बघा, छानसा कलर याचा, किती सुंदर याचा कलर आला आहे. आता हे उरलेलं बॅटरही आपण याच्यामध्ये घालूत. हे पहा, उरलेलं जे बॅटर आहे ना ते आपण याच्यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे अर्ध वांगी आणि टमाटे शिजत आल्याच्या नंतर आपण हे बॅटर घालणार आहेत, जेणेकरून अगोदर जर आपण हे बॅटर घातलं ना तर ते कढईला चिटकून बसतं. आता जे आपण प्लेट घेतली होती ना त्याच्यामध्ये थोडंसं सारण राहिलं होतं, त्याच्यात मी पाणी टाकून ना ह्या वांगीमध्ये टाकते आणि या वांगीला न हलवता तसंच आपण झाकून ठेवणार आहेत.
न
जेणेकरून ना ते पाणी सर्व ठिकाणी येईल. आता या स्टेजला ना तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता.
जेणेकरून ही वांगी आपल्याला वास वाफेवर शिजते.
हे मी सुक्की भाजी बनवत आहे म्हणून थोड्याशा तेलामध्ये आणि तेवढंच पाण्यामध्ये मी शिजवून घेणार आहे. हे पहा, छान आपली भाजी सुक्की बनलेली आहे, छान शिजलेली पण आहे ही भाजी. एकदम कमी वेळात कमी मटेरियलमध्ये एकदम झटकन ही भाजी बनणारी आहे. ही रेसिपी नक्की नक्की ट्राय करा, अगदी झटपट ही रेसिपी आहे.